नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तिसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आज आपण महाराजांचा भक्ताला आलेला अनुभव ऐकणार आहोत. तो अनुभव सौ भाग्यश्री जयंत नायक, राहणार नागपूर, या भक्ताला आलेला अनुभव आज आपण ऐकणार आहोत. तो अनुभव ऐकण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या भक्तिसागर या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन. नजर त्यांची भक्तावर. समर्थ सद्गुरू गजानन महाराजांची उपासना दर एकादशीला होत असते. तुम्ही येऊ शकता असा निरोप 8-1 वर्षापूर्वी मला मिळाला. तेव्हा मला आश्चर्यही वाटले आणि आनंदही झाला. आश्चर्य यासाठी की गजानन महाराज उपासना हे शब्द आज जरी आपल्या बऱ्यापैकी परिचयाचे झाले असले तरी 8-9 वर्षापूर्वी स्वतंत्रपणे गजानन महाराजांचीच उपासना ही संकल्पना भक्तांना तेवढी परिचयाची नव्हती. आणि आनंद यासाठी की मुळात आतमध्ये जी गजानन महाराजांची भक्ती होती तिला नव्याने उभारी मिळणार होती. माझी उपासना सुरू झाली. आम्ही उपासनेत प्रामुख्याने नामजप करतो आणि मौनात चिंतन करतो. महाराजांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. उपासकांच्या चर्चेत कुणी भक्त एकदा बोलले, महाराजांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करावा, कधी महाराज आपल्याला संकेत देतात. संवेदनशील मनाला ते निश्चितच लाभदायी ठरतात. या कल्पनेने माझ्या मनाला आनंद झाला आणि माझं मन महाराजांविषयीच्या विचारात रंगून गेलं. आपल्याला महाराज कधी संकेत देतील का या विचारात रंगून महाराजांच्या फोटोसमोर पूजेला बसली की पूजेत आनंद मिळू लागला. अशातच चतुर्मास नामजपात दर गुरुवारी घरी काही गुरुभगिनी एकत्र येऊन नामस्मरणही होऊ लागलं. साधारण 1 वर्षापूर्वीची गोष्ट असेल. मला पूजेत महाराज खूप काळजीत आहेत असा भास होऊ लागला.
मी पण त्यामुळे थोडी चिंतित झाले. मी महाराजांना म्हटलं, आमची काळजी तुम्हाला, संकट येणार असेल तर ते निवारण्याची शक्तीही तुम्हीच देणार. काही दिवसमध्ये गेलेत आणि महाराजांनी स्पष्ट संकेत दिला, त्याच्या टेस्ट करून घ्यायला हव्यात. प्रथम मी त्याकडे दुर्लक्ष केलं, पण 5-7 दिवसातच माझ्या कानात स्पष्ट शब्द घुमले, त्याच्या टेस्ट करून घे. मग मात्र मीही मिस्टरांना सुचवलं की आपण तुमच्या तब्येतीसाठी काही टेस्ट करून घ्यायच्या का? त्यावर त्यांनी म्हणणं उडवून लावलं. म्हणाले, मी एकदम फिट आहे, छान सायकलिंग चालू आहे, फिरायला जातो आहे, गॅरेजमध्ये काम करतोय, मला काय धाड भरली, कशाला करायच्या टेस्ट, विनाकारण खर्च. माझ्या मिस्टराचं 4 व्हीलरसाठी गॅरेज आहे. गॅरेज ते स्वतःचं सांभाळतात. त्यांचं नाव जयंत नायक आणि मी सौ भाग्यश्री नायक. टेस्टसाठी जायचं तर गॅरेज बंद ठेवावं लागणार. खंडित विद्युत पुरवठा वगैरे कारणास्तव बुधवार योग्य. टेस्ट करायच्या न करायच्या यात काही दिवस गेलेत. त्यात मिस्टरांचा वाढदिवस आला. घरात फार आग्रह होता म्हणून वाढदिवसासाठी केक आणला. त्यात संध्याकाळी देवासमोर दिवा लावताना महाराजांनी स्पष्ट संकेत दिला, अगं केक बीक काय कापत बसलीस, त्याचे टेस्ट करून घे, ते जास्त महत्त्वाचं आहे. मग मात्र मी घाबरले आणि जयंतला म्हटलं, मी आतापर्यंत बोलले नाही पण आज सांगते, तुमच्या टेस्ट करून घे हे मला गजानन महाराज सुचवत आहे. हे ऐकून मात्र जयंतलाही धस्स झाले. त्यांचाही महाराजांवर विश्वास आहेच, म्हणून तर ते गेल्या काही वर्षापासूनच कुणी सुचवल्यामुळे तब्येतीसाठी नियमित गजानन विजयचा 13वा अध्याय वाचत आले आहेत. लगेच बुधवारी आम्ही यम्स हॉस्पिटलला पोहोचलो. आश्चर्य म्हणजे फिट असणाऱ्या जयंतच्या टेस्ट BP, ECG, cholesterol इत्यादी सर्वच बाबतीत गडबड आढळून आली आणि आम्ही चिंताग्रस्त झालो.
मात्र लगेच सावरलो, कारण गजानन महाराजांनी मार्ग दाखवून दिशादर्शन केलं आहे. तेव्हा सांभाळलं, ते करणारच ही खात्री मनाला आश्वासन करीत होती. शिवाय अज्ञानाच्या अंधारात राहून बेफिकर असण्यापेक्षा सत्याची जाणीव झाली होती, ते महत्त्वाचं होतं. यम्सच्या डॉक्टरांनी एक बीपीची गोळी व अन्य औषध दिलं. गजानन महाराजांचं नाव घेतच आम्ही आमचे नित्याचे होमिओपॅथिक डॉक्टर संदीप मोहरील यांची भेट घेतली. प्रथम त्यांना सांगितलं की सहज म्हणून आम्ही या टेस्ट करून घेतल्या, त्याचे हे रिपोर्ट्स. रिपोर्ट्स पाहून ते विचारात पडले व म्हणाले, तुम्हाला विशेष त्रास नाही म्हणता तेव्हा एकदा असं करा, प्रायव्हेट दवाखान्यात या टेस्ट पुन्हा एकदा करून घ्या. शिवाय त्यांनी होमोसिस्टीन ही एक टेस्ट सुचवली. आम्ही ते सर्व करून रिपोर्ट्स घेऊन त्यांना भेटायला गेलो. सर्व रिपोर्ट्स पाहून डॉक्टर म्हणाले, तुम्ही खूप लकी आहात, अगदी योग्य वेळेत सर्व होते, भाग्यवान आहात. थोडा वेळ झाला असता तर heart attack, brain stroke, paralysis काहीही होऊ शकलं असतं. आपण जी जास्तीची टेस्ट केली ती या सर्वांचा शोध घेण्यासाठीच. त्यांनी 15-15 दिवसांनी चेकअपसाठी येण्याचा सल्ला देऊन जयंतना गॅरेजचं काम करा, परंतु सध्या बाकी गोष्टीवर मर्यादा असू द्या असा सल्ला दिला आणि पुढील धोका टळावा यासाठी औषध सुरू केली. या दरम्यान अजून एक संकेत जणू महाराजांनी दिला. आम्ही दर एकादशीला वेलणकर काकांकडे उपासनेला जातो. तिथे मला महाराजांच्या फोटोत डाव्या भागाला सुजल्यासारखं काही भास होऊ लागलं. मी घरी येऊन जयंत आणि माझ्या मुलीला श्रेयाला डाव्या बाजूची काळजी घ्या असा आपलं काळजीपोटी सांगितलं. काही महिन्यातच एक दिवस मिस्टर गॅरेजमधून लवकर घरी आले. ते म्हणाले, मला डाव्या भागात हर्निया आहे आणि डॉक्टरांनी त्याचं ऑपरेशन करावं लागेल असा सल्ला दिला आहे. अर्थातच हर्नियाचं ऑपरेशनही पार पडलं. महाराजांच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं.
त्या दिवशी आम्ही डॉक्टरांच्या केबिनमध्ये होतो. ते आग्रहाने विचारू लागले, अशा केसमध्ये सहसा ऑपरेशनची वेळ आली की नंतरच समजतं तब्येतीत बिघाड झाला आहे, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. आपण फारसं काही करू शकत नाही. तुम्ही मात्र योग्य वेळेत काहीही लक्षण नसताना हे सर्व साधलं कसं? हा प्रश्न माझ्या मनात घर करून आहे. त्यांच्या या विचारण्यावर मात्र मी बोलले, ही सर्व गजानन महाराजांची कृपा. त्यांनी वेळीच संकेत दिले आणि सांभाळून घेतलं. डॉक्टर, तुम्ही आमच्यासाठी देव आहात. डॉक्टरांच्या दवाखान्यात गजानन महाराजांची सुंदर मूर्ती आहे. तिकडे इशारा करून ते बोलले, आहो, करता करविता तोच आहे. मला तर वाटतं तुमच्या तुमच्या वाट्याला हार्ट अथवा ब्रेनचं मोठं ऑपरेशन होतं, पण ते महाराजांनी हर्नियावर निभावलं. मी निमित्त मात्र आहे. तुम्हाला औषध देण्याचे संकेत मलाही महाराजांनीच दिले आहेत. आता एकदा पुन्हा टेस्ट करून घ्या. एप्रिल महिन्यात सुरू झालेली ही औषध योजना आता आपण ऑक्टोंबर महिन्यात पोहोचलो. माझं मन सांगतं आहे तेव्हा टेस्ट करून घ्या. सर्व टेस्ट झाल्या, पूर्ण रिपोर्ट्स नॉर्मल आले. मी आनंदाने महाराजांसमोर उभी झाले. आता महाराजांच्या चेहऱ्यावर कुठलीही काळजी नव्हती, किंबहुना स्मित हास्य होतं आणि जणू ते म्हणत होते, काय झालं ना सर्व ठीक. त्यावर मी काय बोलणार? डोळ्यातील अश्रूंना वाट करून देत हात जोडले. हुंदका गिळला आणि आतल्या आत बोलले, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.